नमस्कार बंधू आणि भगिनींनो, हायड्रोपोनिक्स चारा बनवण्याची पद्धत ह्याच्यामध्ये फारसं तसं अवघड असं विशेष काही नाही. हायड्रोपोनिक चाऱ्याचं सिस्टीम बनवत असताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे PVC pipe असतात. आपल्याकडे कुठे जर हायड्रोपोनिक चाऱ्याची सिस्टीम बसवली असेल तर तिथे जाऊन ती हायड्रोपोनिक सिस्टीम बघावी, तिथले फोटो घ्यावेत. फोटो घेतल्यानंतर तिथली मापं जर घेता आली तर मापं घ्यावेत आणि त्या पद्धतीने हायड्रोपोनिक सिस्टीम आपल्या जनावरांसाठी तुम्ही बसवू शकता. त्यासाठी PVC pipe किती लागतात किंवा टाकी कुठल्या प्रकारची लागते, 200 लिटर टाकीमध्ये किती जनावरांचं खाद्य तयार होतं, तर 5 गाईंचं जर खाद्य तयार करायचं झालं असेल तर तुम्हाला 400 लिटरची टाकी लागते. त्यानंतर मोटर लागते, एकची मोटर लागेल आणि त्यानंतर टायमर लागेल. अशा पद्धतीनं टायमर लागेल, त्यानंतर ट्रे लागतील आणि तुम्हाला जे सिस्टीम उभारायला लागणार आहे आणि ती PVC पाईपची सिस्टीम असेल तर अशा पद्धतीनं सिस्टीम तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये ट्रे व्यवस्थित पसरून ठेवावेत आणि ट्रे पसरल्यानंतर त्याच्यामध्ये मका किंवा इतर कडधान्याची तुम्ही टाकू शकता. कडधान्य टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जे फॉगर्स वगैरे आहेत त्या फॉगर्समार्फत पाणी सोडलं पाहिजे आणि पाणी सोडल्यानंतर त्याला मोड जे येतात ते मोड व्यवस्थित आलेत का नाही याची माहिती घेतली पाहिजे आणि जे खराब दाणे आहेत ते वेचून बाहेर काढले पाहिजेत. आणि त्याच्या अगोदरसुद्धा बियाणं निवडताना फुटलेलं बियाणं असेल, खराब बियाणं असेल तर ते पूर्णपणे बाजूला काढून चांगल्या पद्धतीचं बियाणं हायड्रोपोनिक सिस्टीममध्ये आपण वापर करावं आणि त्यामार्फत तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा जनावरांना हिरवा चारा अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीचा चारा जो आहे तो चारा तुम्ही देऊ शकता जनावरांना. हायड्रोपोनिक सिस्टीममध्ये मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांचे चार्जेस भरपूर असतात. 5 म्हशींना जर करायचं असेल किंवा 5 गायींचं जर करायचं असेल तर 35,000पासून 40,000 रुपयेपर्यंत ते कॉस्टिंग घेतात आणि ते जर तुम्ही स्वतः बनवलं 10 ते 15 हजारमध्ये तुम्ही बनवू शकता. परंतु त्याचा परिपूर्ण अभ्यास करून तुम्ही सगळं साहित्य खरेदी करा आणि मगच तुम्ही हायड्रोपोनिक सिस्टीम सुरुवात करा. एवढं फारसं अवघड आहे असं मला वाटत नाही त्याच्यामध्ये. धन्यवाद.